राधानगरी तालुक्यातील वीज ग्राहकांनी आपली वीज बिलं मार्च अखेर भरावीत, तसंच महावितरण अभय योजनेचा लाभ घेऊन आपली बंद असलेली वीज कनेक्शन सुरू करून घ्यावीत, अन्यथा मार्च नंतर वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई केली जाईल, असा इशारा उपकार्यकारी अभियंता ओंकार डांगे यांनी दिला. तुरंबे इथं वसुली मोहिमेदरम्यान ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यात 42,000 वीज ग्राहक आहेत. त्यापैकी 10,803 वीज ग्राहकांची 1,13,77,000 रुपये थकबाकी आहे. महावितरणकडून सध्या सर्वत्र वसुली मोहीम सुरू आहे. ग्राहकांनी आपली वीज बिलं मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत भरून सहकार्य करावं, असं आवाहन उपकार्यकारी अभियंता ओंकार डांगे यांनी केलंय. तसंच महावितरण अभय योजनेतून कायमस्वरूपी विद्युत पुरवठा बंद असणाऱ्या ग्राहकांनी थकबाकी भरून ती पूर्ववत सुरू करून घ्यावी, त्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदतवाढ दिल्याचं शाखा अभियंता विजय चौगुले, दत्तात्रय मांडरेकर यांनी सांगितलं. उन्हाळ्यामुळं विजेची मागणी दररोज वाढतीये. त्यामुळं ग्राहकांनी शेतीपंपासाठी किंवा घरगुती वापरासाठी घरावर सोलर बसवून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन अधिकाऱ्यांनी केलंय. या वसुली मोहिमेत जनमित्र रुपेश सापळे, अतुल पाटील, अभिजित चौगुले सहभागी झालेत.